नमस्कार, mejwani jevnachi यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी तुमच्यासाठी उन्हाळी कामातली अगदी झटकीपट तयार होणारी उपवासाची खमंग अशी रेसिपी घेऊन आलेली आहे. रेसिपीला पटकन सुरुवात करते. तर त्यासाठी ना इथं बघा एक बाउल घेतलाय आणि बाउलमध्ये ना मी शाबूचं तांदूळ घातलेले आहे आणि ते स्वच्छ धुवून यामध्ये परत पाणी घालायचं आणि एक अर्धा तासासाठी आहे ना हे शाबूचं तांदूळ एका साईडला ठेवून द्यायचे. तर बघू शकताय अर्ध्या तासाने ना हे शाबूचं तांदूळ मस्त असं मोकळं मोकळं झालेलं आहे आणि शक्यतो उन्हाळ्याच्या दिवसामध्ये ना शाबूचं तांदूळ अगदी पटकन भिजलं जातं. जरी यामध्ये ना तुम्ही जास्तचं पाणी घातलं ना तरी सुद्धा आहे ना शाबूचं तांदूळ अगदी मोकळं मोकळं होतं. आता यामध्ये ना अर्धा चमचा मी पापड खार घातलाय किंवा तुमच्याकडे जर खायचा सोडा असेल ना तो सुद्धा घालू शकता. आता हा खायचा सोडा चांगला मिक्स करून घेतलाय. इथे एक चाळण घेतलेली आणि या चाळणीवर आहे ना हे शाबूचं तांदूळ चांगलं असं पसरून घ्यायचंय. तर रेसिपी बघत असताना तुमच्या थोडंफार जर लक्षात असेल आलं असेल ना तर मला कमेंटद्वारे कळवा बरं का. आता खाली आहे ना गॅसवर एक खाली टोप ठेवला, त्यामध्ये पाणी घातलेले आणि या पाण्यावरती ना आपल्याला हे चाळण ठेवायची आणि फक्त आहे ना तीन ते चार सेकंदासाठी आहे ना हे शाबूचं तांदूळ मस्त असं वाफवून घ्यायचंय. वाफवल्यामुळे काय होतं, शाबूचं तांदूळ मस्त असं फुललं जातं. आता तुम्ही म्हणाल अशी वेगळी काय रेसिपी आहे, तर हो ही अगदी वेगळी रेसिपी आहे. उपवासाला जर तुम्ही वरईचं किंवा नायलॉन तांदूळ जर खात असाल तर आहे ना नायलॉन तांदूळ कधी आणायला मिळत नाही किंवा लक्षात राहत नाही. मग अशा वेळेस आहे ना हा नायलॉन तांदूळ शाबूच्या तांदळापासून अगदी झटकीपट करून तयार होतो आणि शिवाय ना अगदी दुप्पट तिप्पट असा फुलला जातो. आणि हा शाबूचा तांदूळ आहे ना दोन ते तीन मिनटं शिजवल्यानंतर आहे ना वाफवल्यानंतर एका डिशमध्ये पाणी घेतले आणि चांगला असा मोकळा मोकळा करून घ्यायचा आहे. अगदी ट्रान्सपरंट हा शाबूचा तांदूळ दिसतो आणि तळल्यानंतर सुद्धा आहे ना बघा मस्त असा फुलतो. तर इथं ना मी एका कपापासून आहे ना मस्त असा अर्धी एक कप बघा वा शाबूचं तांदूळ घेतलं होतं. तर वाळल्यानंतर आहे ना अर्धा कप शाबूचं तांदूळ झालेलं आहे आणि बघू शकताय मस्त असा नायलॉन तांदळासारखा आहे ना हा शाबूचा तांदूळ फुलला जातो. आणि कधी जर आहे ना लक्षात राहिलं नसेल किंवा शाबूच्या तांदळाची खिचडी खायचा जर कंटाळा आले आला असेल ना तर असा नायलॉन तांदळाचा चिवडासुद्धा तुम्ही करू शकता. आणि हा चिवडा किंवा हा नायलॉन तांदूळ तळत असताना जसा नायलॉन तांदूळ अगदी तडतड असा उडतो सगळ्या जगभर, तसा हा उडत नाही. आणि हो, इथंपर्यंत तुम्ही जर रेसिपी बघितली असेल ना तर हा व्हिडिओ कुठून बघताय, चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. चला तर मग भेटूया अशी छान.